I am coming from farmer family. My father is farmer and financially एवढं स्ट्रगल होतं की अ, खरंच म्हणजे अ, खूप हे केलं. बट मी I T engineer आहे आणि आता चांगल्या स्टेजला आहे बऱ्यापैकी. बट सरांमुळे, यांच्यामुळे ना मला अजून पुढे फ्युचरमध्ये गोल्स चांगले डिसाईड करतोय मी. माझा क्वेश्चन सरांना असं आहे, होम घेणं ह्या स्टेजला माझ्यासाठी कसं राहील? सपोज माझा आज इन्कम इन्कम टेन लॅक आहे.
नको, दहा लाखामध्ये टू पॉईंट फाईव्ह स्ट्रेच करून थ्री एक्स, तीस लाखामध्ये तुम्ही घर राहण्यासाठी घेताय, हा स्टँडर्ड तर नाही आहे ना तुमचा. कारण जर तुम्ही तीस लाखामध्ये घर राहण्यासाठी गेला घेतलं ना, तर एक सायकोलॉजी बनेल की त्याच्यानंतर मग तुम्हाला काही wealth क्रिएट करण्यासाठी रिझन नाही राहणार. कधीही लक्षात ठेवा की एक सर्वसामान्य व्यक्ती, त्याच्यासाठी महत्त्वाची गोष्ट राहतं घर, गाडी, दोन तीन गोष्टी आहेत आणि एक सोशल लाईफ जर त्यांनी बनवलं की त्याच्यानंतर wealth क्रिएट करण्यासाठी हे जे नंबर्स आपण बघितले ना, हे नंबर्स कदाचित आपल्याला लेझी थिंकिंगमध्ये सुस्त बनवतात. हे काय आपलं काम नाही आणि हे का आपण अचीव करायचं आहे. म्हणून मी त्याला अमितला काय म्हणालो, पंधरा कोटीसाठी ना ॲटलिस्ट तुझ्याकडे शंभर रिझन पाहिजे, बेअर मिनिमम स्ट्रॉंगेस्ट रिझन की wealth का क्रिएट करायची. पण पंचवीस तीस लाख रुपयामध्ये जर तुम्हाला one R K one R K एका पुण्यामध्ये थोडं जिकडे अ, अजून डेव्हलपमेंट बनायची आहे तिथे मिळत असेल ना, तर तिथे investment ॲसेट क्लास म्हणून इन्व्हेस्ट करा. एक सेन्स ऑफ सिक्युरिटी मिळेल, कॉन्फिडन्स मिळेल आणि तुम्ही लोकांना सांगू शकता मित्रांनो.